नमस्कार आपण पाहत युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा तर का राजकारणात अनेकांचे राजकीय करिअर पणाला लागलेले त्यामुळे तुम्ही आज करिअर बद्दल मार्गदर्शन केलं नाही काय सांगितलं काय म्हणून नाही नाही मी आता विद्यार्थ्यांना तेच सांगत होतो की नेहमी टेन्शन न घेता काम करायचं कुठचाही हाय प्रेशर गेम जसं काल पण बघितला तो हाय प्रेशर न बघता आपण एरवी जसं काम करतो तसं करत राहायचं मला ते हे महत्वाचं होतं ते मी थोडं जे काही माझ्या जीवनात थोडं थोडं शिकत असतो ते मी त्या विद्यार्थ्यांना सांगितलं म्हणाले की जसं भारताने मॅच जिंकलायचं नाही काही काही लोक प्रत्येक गोष्टीत राजकारण आणत असतात मला वाटतं बालिश पण आहे काल भारत देश हा जिंकलेला आहे इंडिया जिंकलेला आहे आपण सगळे शंभर कोटी लोक हे जिंकलेलं आहे आणि मला खास करून बरं वाटलं जेव्हा राहुल द्रविड यांना आपण पाहिलं इमोशन दाखवताना कारण बॉल म्हणून जे नेहमी पॉप्युलर झालेत आम्ही मोठं झालो त्यांना बघत म्हणजे ती सगळी टीम बघत खरोखर मनाला बरं वाटलं जेव्हा त्यांनी त्या वर्ल्ड कपला हात लावला वर्ल्ड कप उचलला एक आनंदाचा क्षण होता परत रोहित शर्मा यांच्यासाठी आनंदच आहे सूर्यकुमारने खूप उत्तम कॅच घेतला हार्दिकची चांगली बॉलिंग झाली आणि मला वाटतं विराटने देखील काल रिटायरमेंट अनाउन्स केली टी ट्वेंटी मधून पण त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते फार मोठं आहे आणि कालची जी काल टीम आहे त्यांना सगळ्यांना आनंदात बघून आपल्या देशाला आनंद झालाय सगळ्यांचं अभिनंदन करतो महत्वाचा आहे महत्वाचा आहे आज तीस जून आहे दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकार आलो त्याला पूर्ण झाले कसं पाहिजे नाही आज जागतिक खोके टीम आहे <laughs> आदित्यजी आशिष शेलार एक आरोप केला आहे की खरतरी उद्धव ठाकरेंकडून जे आहेत मतदान निवडणूक अधिकारी त्यांच्यावर प्रेशर आहे दबाव टाकला जात आहे त्यांना धमकवला बघा मी हे नेहमी आहे ज्यांना सायकोलॉजिकल मदतची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही पक्षात त्यांना भाव दिला जात नाहीये इतरांना राग जास्त जास्ती लक्ष देऊ नका महत्व देऊ नका त्यांना मदतीची गरज आहे मला त्यांच्याबद्दल खूप मनात प्रेमी आहे आणि थोडं वाईटही वाटतं काय नक्की मतदारांशी संवाद साधला अरे माझ्या मतदारसंघात फिरतच असतो त्याच्यात वेगळं काहीच नाही आम्ही अर्थात अरविंद सावंत साहेब जिंकून आल्यानंतर आम्ही आमच्या मतदारसंघात म्हणजे वरळी असेल इतर दक्षिण मुंबईत आम्ही मतदारांचे आणि मतदार मतदारसंघात आभार मानत आहोत आणि ते आम्ही सगळ्या महाराष्ट्रात आता करत होतो मुख्यमंत्री फेसबुक पोस्ट केलेली आहे त्यांचं म्हणणं की दोन खबर निर्णय आमचा योग्य सुद्धा तर तीन मधून नक्की मुख्यमंत्री कोण आणि एक घटनाबाह्य मुख्यमंत्री दोन हाफ टी मधून मला वाटतं आज जागतिक खोके आणि धोके दिन हा जो साजरा होत आहे निर्लज्जपणाने साजरा होत आहे जे निर्लज्ज असतील ते साजरा करतील जे घाबरट आहेत जे डरपोक आहेत जे पक्ष चोर आहेत बाप चोर आहेत दुसऱ्यांचे वडील ज्यांना स्वतःच्या होर्डिंग वर हे असे लोक आहेत त्यांना काय बोलायचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मतदान यादीत गोळ केला आहे एका मतदारसंघात जवळपास चाळीस हजार जी आहेत गायब असल्याचा आरोप जो आहे तो आशिष शेलार बघा ज्यांना मी सतत सांगतो की ज्यांना खरोखर सायकोलॉजिकल हेल्पची ची गरज आहे मदतीची गरज आहे काउन्सलिंगची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही कारण अशा लोकांवर बोलणं मला वाटतं चुकीचं आहे काल अमेरिके राष्ट्रकरे यांनी पुन्हा एकदा मंत्र्यांना आवाहन केलं की माझ्या आता सत्ता द्या वेगवेगळ्या काहीतरी तुम्हाला पाहायला मिळेल